नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी Tukaram Sonawane, Basant Agrotech India Limited, headquarter, Wardha. आज आपण पुजई या गावी आलेलो आहोत, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा. येथील आपले शेतकरी आहेत दीपक भाऊ तमगिरे. नमस्कार दीपक भाऊ.
नमस्कार.
तर मला हे सांगा, तुम्ही मागच्या वर्षी कोणता गहू लावला होता?
नरेश संजीवनीचा.
संजीवनीचा नरेश गहू लावला होता. तर किती एकरमध्ये लावला होता?
1 एकर गहू लावला होता मी. मुंबई त्याची मस्त पद्धतशीर होती आणि 18 क्विंटल गहू झाला मला.
म्हणजे तुम्हाला 1 एकरमध्ये 18 क्विंटल गहू झाला.
18 क्विंटल.
तर तुम्ही तिथे बियाणं किती किलो लावलं होतं मग?
40 किलो फक्त.
40 किलो. अच्छा, म्हणजे तुम्ही दोन बॅग गहू आपला लावला होता.
दोन बॅग.
तर तो तुम्हाला गहू मुंबईसाठी वगैरे कसा वाटला?
एक नंबर.
चांगला वाटला?
एक नंबर, म्हणजे हाईटही मस्त आहे मुंबईची.
हां हां
आणि खुटव्याला गहू चांगला पुन्हा.
फुटव्याला चांगला वाटला.
हा, आणि खाण्यासाठी तर रुचवट मस्त आहे.
अच्छा, खाण्यासाठी पण चांगला आहे.
मस्त, एक नंबर.
म्हणजे पोळी चांगली बनते.
एक नंबर पोळी.
अच्छा, म्हणजे तुम्ही तो घरी आता वापरून राहिले खाण्यासाठी?
आता हल्ली घरी आपल्या गहू.
तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, दीपक भाऊ तमगिरे यांनी आपला कृषी संजीवनीचा नरेश हा गहू लावलेला होता. आपला हा बसंत ॲग्रोचा नरेश हा गहू रिसर्च गहू आहे. जवळपास 110 ते 115 दिवसाचा गहू आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी हा गहू लावावा आणि चांगलं उत्पन्न घ्यावा. तर तुम्ही हा गहू लावून समाधानी आहात?
समाधानी चांगलं, सुखी आहोत. लोकवनपेक्षा, बाकीच्यापेक्षा सगळा मस्त आहे.
पुढच्या वर्षी पण तुम्ही हा गहू लावणार?
हाच गहू पेरणार आपण पुन्हा.
अच्छा. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.